भारताच्या दारात एक चीनी जहाज शांतपणे फिरतंय. सावधान, ए I system बंद, कोणतीही घोषणा नाही आणि हे सगळं संशोधनाच्या नावाखाली. पण हे खरंच संशोधन आहे का, की हे चीनचं सागरी गुप्तचर मिशन आहे? या धोक्याची जाणीव भारतालाही आहे आणि याच धोकादायक हालचालीमागचं सत्य आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी नितीन आणि तुम्ही पाहताय काय चाललंय. बंगालच्या उपसागरातील हे जहाज आहे चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मीचं. चीन याला संशोधन जहाज असल्याचं सांगतो. बाहेरून पाहिलं तर हे फक्त सागरिक सर्वेक्षण करतंय असं आपल्याला वाटतं, पण मग हे जहाज इथं काय करत होतं? प्रेस एजन्सीच्या मते हे चीनी जहाज समुद्रतळाचं मॅपिंग, ध्वनी सर्वेक्षण आणि पाणबुडी मार्गाची ओळख आणि पाळत ठेवण्याचं काम करत होतं. ते भारताच्या सागरी सीमेबाहेर होतं, परंतु विशेष आर्थिक क्षेत्राच्या अगदी जवळ होतं. पण सर्वात धक्कादायक बाब म्हणजे जहाजाने आपलं ए I system बंद ठेवलं होतं, म्हणजेच ऑटोमॅटिक आयडेंटिफिकेशन सिस्टीम, ज्यामुळे जहाजाची माहिती इतर देशांना समजते. याचा अर्थ साधा आहे, गुप्त मिशन चालू आहे. तर हे फक्त संशोधन नाही, हे आहे चीनच्या StringOfPearls धोरणाचा भाग आहे. पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश इथं बंदरं तयार करून आता भारताच्या समोरच सागरी क्षेत्र चीनच्या हातात घालवण्याचा प्रयत्न सुरू आहे. ही एक हायब्रिड वॉरफेअर आहे, म्हणजे शस्त्राऐवजी माहिती आणि तंत्रज्ञान वापरून वर्चस्व निर्माण करणं. पण भारत ही खेळी ओळखून आहे आणि आपला भारत देश सज्ज आहे. भारतीय नौदल, कोस्टगार्ड, रडार सिस्टीम सगळ्यांची नजर आहे बंगालच्या उपसागरावर. चीनी हालचालीवर सतत पाळत ठेवली जात आहे. भारत शांत आहे, पण भारताची करडी नजर चीनी ड्रॅगनवर आहे. ऑपरेशन सिंदूरवेळी पाकिस्ताननं वापरलेली चीनी शस्त्रास्त्र फुसकी ठरली होती. गलवान डोकलामवेळी भारतीय लष्करानं चीनी सैनिकांशी दोन हात केले होते. तसेच भारतीय नौदलही या संभाव्य धोक्यांना रोखण्यासाठी सक्षम आहे, पण गाफील राहून चालणार नाही. जय हिंद. तर अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग स्टोरी ऐकण्यासाठी आमच्या काय चाललंय या पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.
काय चाललंय?